रुस्तम ए हिंद पर्व 2चा मानकरी बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैज्या. आणि आज पैऱ्याला बैल पळणार आहे जोडीला महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा वाघ बुलेट छब्या. मित्रांनो, या बैल जोडीला बघायला इथं पब्लिकने किती मोठ्या संख्येत गर्दी केलेली आहे बघा. टेम्पोवरती चढून यंग जनरेशन, कारण कर्नाटक आणि महाराष्ट्राला मेट लावणारी ही जोडी बुलेट छब्या आणि हेलिकॉप्टर पाहिजे. आणि आज गाडीत गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारे दानोळे, युवराज शिंदे यांचा सायलेंट ओशा आणि ताशा पाटील यांचं गुंड म्हैसाळ गुंड, गाडीवान संतू काका. ब्रेकफेल संतोष टेलर संतोष गलांडे आणि बोपनाळे ब्रदर्स म्हैसाळ यांचा उदार चिमण्या, गाडीवान शानूर भैया. गाडी जनरल गटात पळणार आहे. नामदेव जानकर यांचा सुपरस्टार गुलब्या आज थार गाडीला पळायला आलेला आहे. आणि पैऱ्याला पहिला आहे RX छब्या. पोपट मुंडे सुडीकिंडी घरची जोडना चिमण्या आणि सुंदर्या गाडीवान स्वतः मालक. आज मुख्यमंत्री केसरीला पळायला गाडी आल्या थार गाडीला. उमेश जाधव पळशी थार गाडीला आज घरची गाडी पळणार आहे. पळशी पाहिजे आणि पळशी फाकड्या सरपंच फाकड्या गाडी जनरल गटात पळणार. गाडीवान परमनंट गाडीवान अक्षय सावळच, रमेश नाना बकासूर आणि बंडाभाऊ आसबे युवरे यांचा हौशा, सूरजबाई यांचा बैल घेतलेला. गाडी गाडी बघायला पाहणार ना, बघा गाडीवान कोण आहे? शानूर भाई. पलीकडलं महेश पाटील पाडळी कोल्हापूर गुंड कोल्हापूर छब्या आणि अलीकडला आहे ते भाऊ नाईक कलोदी फायरिंग सुंदर्या गाडी थार गाडीला पळणार आहे जनरल गटात. आणि या गाडीचं गाडी पण आहेत तुकाराम हुलगे, तर मालक आहेत.
गाडी यमगरवाडी नकऱ्या आणि ढालगाव हौशा पितांबर सतीश शेठ यमगर यमगरवाडी आणि हा सागर घागरे ढालगाव.
हां, ढालगाव हौशा, हां, यमगरवाडी ढालगाव.
हा गाडी ब गटात पळणार.
गाडी कुठल्या गटात पळणार आहे आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवर बंडामामा सिद्धेवाडी पनमशे
सिद्धेवाडी बंडा. ह्याच्या आधी ही गाडी पळल्या काय पहिल्यांदाच?
पळले की भरपूर आरगला पळल्या, बऱ्याच ठिकाणी पळल्या गाडी.
कुठे पळल्या?
बैल 2-3 वर्ष बैल पळतो.
बरं, एकच पळते.
1 2 1 2 नंबरात आहे गाडी. काय
ती कुठली?
सागर पाटील पाचगाव.
पाचगाव. आणि पलीकडे पहिल्यातलं बैल लोणारचं कोणाचं?
लोणार. लोणार वाक्षे.
बैलाची नाव दोन्ही?
मोर्या आणि त्याचं नकऱ्या.
नकऱ्या. कुठल्या गटात पळणार गाडी?
बघाटात पळणार.
बघाटाला. गाडीवान तुकाराम मुलगे.
तुकाराम मुलगे. हा.
पळशी बंड्या आणि युवतर नकऱ्या कोल्हापूर 51,000ला पळालेली जोडणा. गाडीवान कोण येतात? अक्षय सावळे. परमनंट गाडीवर. कुठली?
कुसगाव डॉक्टर आणि बागेड करोली.
ठरले. कुसगाव डॉक्टरांच्या बैलाचं नाव काय?
छब्या.
छब्या. कुठल्या गटात पळणार गाडी?
बगटात.
बगटाला. गाडीवान
येसू दडस.
येसू दडस. हे पहिरं पहिल्यांदाच माझ्या अंदाजानं पळाले.
होय.
पहिल्याच नियोजन करून गेले?
स्वतः डॉक्टर.
डॉक्टरांनी गेले. दादा नमस्कार.
नमस्कार.
बैल कुठला आहे हो?
सांगोला.
सांगोला कोणाचा?
मेटकरी, शिवाजी मेटकरी.
शिवाजी मेटकरी. सांगोला राजा काय हो?
सांगोला राजा.
बैल कुठल्या गटात पळतो हो?
जनरल.
जनरलला. आज पहिल्याला बैल कुठला आहे?
पैरेला गेरडीचा बच्चा.
बच्चा. त्यांच्या मालकाचं नाव?
प्रकाश गुटुकडे.
प्रकाश गुटुकडे. गाडी आज कोण आणणार आहे ड्रायव्हर?
विजय खांडेकर.
विजय खांडेकर. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं?
गेरडी.
गेरडी. तुमचं नाव?
प्रकाश गोठोडे.
बैलाचं नाव?
बच्चा.
बच्चा. मगाशी आत्ता जरा चर्चा चालू होती तेव्हा कळालं की बैल पहिल्यांदाच मोठ्या मैदानाला जनरलला पळाला.
हां, पहिल्यांदा.
बैल याच्या आधी जनरलला कधी पळाला नाही पहिला?
नाही नाही, आत्ताच.
आत्ताच पहिला.
हां, पहिल्यांदा.
तालीम वगैरे काय?
नाही, एक मैदान केलं गिरडीला बारकं.
एक बारकं मैदान घेत. कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
त्यावेळी पहिरं कोणा संघ होतो?
राजाच होता.
राजा संघ.
चांगलं राजा.
मग ह्याच्या आधी पहिला बगटातच पळत होता?
हां, बघाटात.
बगटातला बैलाचा इतिहास काय?
बघाटात ते गेल्या वर्षी देशिंगला दोन झालं, आम्ही दुसऱ्या दुसऱ्यात पळालो.
दुसऱ्या दुसऱ्यात गेल्या वर्षी.
हां हां, पण कॅन्सल होत नाही होईल गेलं का. हां, पहिरं फक्त चांगलं.
आणि त्याच्यानंतर मग बगटात आल्यावर ते
बघाटात पहिरं चांगलं असतं तर आम्ही करतो, ना तर करत नाही.
म्हणजे 15 बैल असं महिन्यातनं पोहता किती वेळा?
किती माहीत तसं नाही, कधी पण कंडिशन असतं बैलाचं.
कधी पण कंडिशन.
कधी
तर मग बैलाचं बगटातलं आतापर्यंत एक मोठं मैदान कुठले?
बघाटात एकदम मोठं कुठलं नाही, म्हणजे आम्ही हे केलं देशिंगला गेल्या वर्षी दुसऱ्या दुसऱ्यातच.
ते तेवढंच.
हां, तेवढंच. हां,
बैल आता दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौसा.
हां,
कुठल्या जातीचा बैल हो?
धनगर किल्लार.
धनगरी किल्लारमध्ये ते. तुम्ही कुठनं घेतलाय बैल, काय घरचा आहे का बाहेरचा काय?
विकत घेतला आम्ही.
कुणाकडनं घेतलेला?
हे लंगरपेठ लालू बनगर.
तेव्हा बैल काय वय काय होतं बैलाचं?
हे लहान होतं म्हणून बच्चा त्यांना पडले.
एकदम बच्चा होता म्हणून नाव त्याचं बच्चा ठेवला.
हां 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 हां, असं.
ठीक आहे. आणि मग आता जनरल आता मला कायम दिसणार
हां, आता कायम दिसणार.
बैल. बगटात फिटिंग पैऱ्यात कुणासोबत पळलाय?
बघा, तर आम्ही तसं डायरेक्ट कोणाला सांगू पळाला. हे राजासंघ एकदा पळाला तर आम्ही ह्याला हटकर मंगवडेला एक न पळवून तीन झाली, एवढंच. दुसरं बघ. हां, नाही नाही,
तेवढंच, बाकी काय नाही.
नितीन बेनाडे.
हा.
सोन्या.
हा, आणि शिवाजी चौगुले अलकुड.
शिवाजी चौगुले अलकुड.
रॉकेट फुल्या.
रॉकेट फुल्या. गाडी बघायला पाहणार ना?
हा, बघा टाला.
गाडीवर कोण आहे?
आगळगाव परसू.
परसुआगळगाव. फुल्या.
नारायण गाडगीळ पाचगाव.
नारायण गाडीकडे पाचगाव.
हां. आणि पिंटू पंच करगणी.
आणि पलीकडलं? करगणी. ये गाडगे अण्णाच्या बैलाचं नाव काय?
हरण्या.
आणि तो पलीकडला?
गजा.
गजा. कुठल्या गाडात पळणार गाडी?
बघा.
बघाटाला.
हां.
गाडीवान?
परसू आगळगाव.
परसुआगळगाव. हे पहिरा आधी पळले का आता पहिल्यांदा?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. कोण केले पहिऱ्याचं नियोजन?
आपणच गेलो.
तुम्हीच गेला का?
हां.
पहिऱ्याचं नियोजन करण्यामागचं खास वैशिष्ट्य काय? बैला काय असं काय कुठलं गुणधर्म बघून बैला तुम्ही पैर केले?
तो बैल चांगला पळतोय, ह्यो बी चांगला पळतोय म्हणून हां.
सांग, पळायला दोन्ही चांगले आहेत.
चांगले आहेत. हां हां.
गाडी कोणाची दादा ही?
गाडी तुकाराम शेळके आणि खराटी सरपंच.
बैलांची नावं दोन्ही?
अक्षय आणि बैजा.
अक्षयाने.
बैजा.
कुठल्या गटात पळणार?
बगट.
बघा. आणि गाडीवान?
नितीन महाराज.
नितीन महाराज. ही पहिरा आधी पळले काय?
पडलं की.
कुठं?
नांगोळ्याला.
नागोळ्याला. काय झाला निकाल?
एकच झालं.
ठीक आहे. आणि कुठं पळले?
नाही, एका जागेत.
आणि कुठं?
तिथे एका जागेच पडले ही हाई जोडणं. त्याच्या आधी शरणार्गीला पडलं होते.
एकच जण. आता गाडी कोणाची?
गाडी कोकळ्याची.
कोकळ्याची.
हां.
दोन्ही कोकळ्याचं काय?
नाही, एक आष्ट्याचा आहे.
अष्ट्याचं.
हां.
कुणाचं?
अक्षय शेठ चौगुले, आष्टा.
अष्टा.
हां.
दोन्ही बैलांची नावं?
तो आष्टा नाग्या आणि ह्यो 007 नाग्या.
हां. 007 नाग्या.
हां.
गाडी कुठल्या गटात पळणार आहे?
बघ
बघाटाला. गाडी पण कोण आहेत?
संभाजी पाटील कुडनूर.
हे पहिलं आधी पळले का आता पहिल्यांदा?
नाही नाही, आधी पळलेला आहे.
कुठं पळले?
गिरडीला पळवले परवा दिवशी आणि त्याच्या अगोदर कारंडेवाडीला.
हां. कारंडवाडीला.
हां.
पहिल्यांदा कुठल्या मैदानाला पळले हे पहिरं?
पहिल्यांदा कारंडेवाडीला.
कारंडेवाडीला. ते पहिल्या वेळी पहिरं जे केलं होतं ते पहिल्याच नियोजन कोण केलं?
मी केलं.
तुम्ही स्वतः केलं?
हां.
तुमचं नाव?
शहाजी खरात.
साहजिक खरात.
खरात.
काय खास वैशिष्ट्य बैलांची दोन्ही पहिऱ्या करण्याबाबतची?
पहिल्या मग म्हणजे दोन्ही पण एकाच धावणीला आहे ते.
एका जाऊन.
हा, एकाच मालकापाशी आहेत बांधायला, त्यामुळं.
हां. म्हणजे बैल एकाच ठिकाणी असल्यामुळं बैलांची मनं जुळल्यात म्हणून तुम्ही.
हा, म्हणून.
ठीक आहे. आता हे बैलाचं मोठं मैदान हे पहिलं दोन्ही?
हा हो, पहिल्यांदा ह्याचं दुसरं आहे.
ह्याच्या आधी कुठलं नाही? हां.
ह्यो आधी पळला आहे मोठ्या मोठ्या मैदानात.
आधी कुठल्या कुठल्या मैदानाला पडले? ठळक मैदान कुठले?
कुकटुळी.
लाखाचं.
हो, लाखाच्या मैदानाला बगाटात.
बगाडात पडले.
हा.
आणि कुठला आणि एखादं मैदान?
रुस्तुम हिंद केसरी पूर्व पहिले जयसिंग माळात शाईन 3 तिसरा नंबर आलता.
हां हां.
शाईन गाडीचा मानकरी आहे ह्यो.
शाईन गाडीचा मानकरी आहे.
हा.
दादा पैलवान आणि चिंचणी शेठ. बैला नाव काय दोन्ही?
बैजा आणि निशान.
बैजा निशान. बघायला पाहणार गाडी.
बघायला.
गाडीवान
गाडीवान बापू खोत किंवा बबलू बसतो.
बापू खोत किंवा बबलू बस्तोडे. वाघमोडे रोपवाटिका आणि राधानगरीचा सुधाकर साळुंगे. गाडी बघायला पडणार आहे. गाडी पण कोण आहे? बापू खोत. पळशी चिमण्या नखऱ्या संघ पाळणार आहे. डॉक्टर नखऱ्या संघ जनरलला. कोण आहे? प्रताप डॉक्टर. बैलाचं नाव नखऱ्या. आणि पहिला बैल कुठला? पैसे का त्याचं नाव काय? चिमण्या. गाडी कुठल्या गटात? वरच ना जनरलला. गाडी पण कोण आहे? तुकाराम मुलगी. हे पहिरं कोण केले? मंडा शिंदे. नकऱ्या आता दुसरी पाटी पळणार नाही. पहिला कोल्हापूरला आणि आता तिसरं मैदान. कोल्हापूरच्या आधी एक पळलं, कोल्हापूर झाल्यावर अनेक पळलं. ते कुठं पळलं? नागावला. कोल्हापूरला निकाल काय झाला बैलाला? एकने फोन कॅन्सल झाली का? बैल आता बैला गोट्यात तुम्हीच असताय बैला तुम्ही. बैलाचं काय खास जरा असं खास काय तर वैशिष्ट्य काय तर जरा सांगायचं. तुम्ही बघितलेलं आता या थोड्या तीन मैदानात बैल पळायला कसा आहे काय? आला बैल विजय सराटे चिमण्या पलीकडला आणि अलीकडला रावदादांचा सुंदर्या. गाडी बगटात किंवा जनरलला पळणार आहे. गाडीवान रावदादा असणार आहे. हे कार्यकर्ते आहेत. अक्षय डुबले काननवाडी यांचा स्टार वाशा अलीकडला आणि पलीकडला सोनी भैया. गाडी बगटात सुटणार आहे दोन्ही पण. स्टार वशाला हे नंदेश्वरचं पैर आहे आणि सोनी भैयाला पलीकडचं पैर आहे. सोनी भैयाला कुटकोईला आल्या पैर आहे. दादा गाडी कोणाची?
बापू सरकार धुळगाव.
बरं. बैलाची नावं?
फुल्या वश्या.
फुले आणि वश्या. गाडी कुठल्या गाड्या सुटणार आहे?
बघटात.
बघाटाला. पहिले या आधी पहिले का आता पहिल्यांदा?
होय.
स्वतः घरची जोडणार आहे का?
गेल्यावर चंद्रहारला पळा दुसऱ्या दुसऱ्याला.
दुसरं.
गेल्या वर्षी दुसऱ्या दुसऱ्याला दोन घालते.
त्यानंतर ना डायरेक्ट आत्ताच
नाही, त्याच्यावर पळल्या.
नाही जोडणार.
पळ्या होत्या यावर. आज गाडीवर कोण आहे म्हटलं?
बबलू सरकार.
गाडी एरंडोली कॅडबरी.
आणि पहिला बैल कुठला आहे?
पोकळ्याचा मेजर.
पोकळे मेजर.
हा.
बैलाचे नाव दोन्ही?
कॅडबरी आणि सोन्या.
सोन्या.
कॅडबरी सोन्या.
गाडी कुठल्या गटात पळणार आहे?
ब गटात पळणार.
ब गटात.
बगडाला.
पहिल्या गटात.
बरं. गाडीवान
विशाल बिशे.
विशाल बिसे.
हां.
ते पहिला आधी पळले का आता पहिल्यांदा?
पहिल्यांदा पळणार.
पहिल्यांदा पळणार.
पहिल्यांदा. पहिरं कोण गेले?
पहिला आम्ही दोघांनीच केले.
तुमचं तुम्हीच गेले. पहिरं करण्यामागचं काय खास वैशिष्ट्य बैलांचं?
एकामेकाच्या दुस्ती खातर.
दुस्ती खातीर. दुस्तीतला काय किस्सा जरा?
दुसरा काय हाय चालूच आहे की काय आमचं.
एक असा काय तर किस्सा सांगा की जरा.
किस्सा काय आहेच की काय एकामेकाच्या ओळखीनं येणं, बसण्या उठण्यानं.
बरं, म्हणजे जवळची मैत्री आहे.
जवळची माहिती.
करगणी पंच यांचा गजा. गाडी बगडाला पळणार आहे. गाडी कोणाची?
सुरज हराळे.
आणि पहिल्याला बैल कुठला?
गिरडीत आहे.
गिरडीचं कोणाचं? नाता काळे. बैलांची नावं दोन्ही?
बैज्या.
दोन्ही पण बैजाच आहे.
बैज्या आहे.
बरं. गाडी कुठल्या गटात पळणार आहे?
बघ.
बगडाला पळणार आहे. गाडीवान कोण आहे?
विशाल बिसे.
विशाल बिसे.
हां.
ते पहिला आधी पळले का आता पहिल्यांदा पळाले?
आधी पळली.
कुठे पळले?
गिरडीला.
गिरडीला पळले. श्रीकांत हजारे कुटकुळी स्वतः जोडणं बगडाला पळणार आहे. त्याचं नाव काय म्हटलं? बैजा.
बकासूर पाहिजे.
बकासूर बैजा. आणि तो सरपंच बैजा.
सरपंच पाहिजे.
गाडीवान आहे तर बबलू बस्तवडे.
सरपंच म्हणा.
संदीप नरोटे, मनसुरवाडी.
आणि पहिल्याला बैल कुठला आहे तो?
पहिल्याला राजा नायरगार, डफळापूर.
बैलांची नावं दोन्ही?
याबरोबर दुसरा बैल आहे. येच आहे.
ह्या दुसरा बैल आहे का?
हां.
आणि ह्याला पहिलं कुठला आहे मग?
डफळापूरचा आहे.
डफळापूरचं. आणि ह्यो पलीकडला?
तो संतू पांढरे चेंड्या.
गाडी तुमची बगटात पळणार आणि ती पण ती दुसऱ्या दुसऱ्याला पळणार.
आमची बघत पाहणार आहे. ती दुसऱ्या दुसऱ्या पाहणार आहे.
आबा पाटील गुंडेवाडी यांचा बारशा, पैलवान बारशा. बैल बरेच दिवसातनं आज पट्ट्यावर पाहायला आला आहे मुख्यमंत्री केसरीला. HF डिलक्सचा मानकरी आहे ह्यो अडीच्या. गाडी बगटात सुटणार आहे. तासगावचं पैरा याला. नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठली?
शे दत्ता जानकर करगणी, शानूरबाई दोदरा, अक्षय शेठ काननवाडी चिताग्या.
हां हां. चेता घ्या. ह्याचं गाडीवान कोण? शानूर आहे.
शानूरबाई आहेत.
गाडी कुठल्या गाडीत सुटणार?
बघा सुटणार आहे.
बघायला सुटणार आहे.
हा,
हे पहिरा आधी पडले का आता पहिल्यांदाच?
दोन पळया, दोन्ही 10 नंबरच आहे.
नंबरच आहे.
होय.
कुठे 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 झालती?
कलोतीला एकदा झाले, दोन झाले आणि करगणीला एकदा दोन झाले.
हां. करगणी. गाडी चांगली पळेल.
चांगली पळतात दोन्हीची फिटिंग जोडणं.
पहिल्यांदा पहिरे हे केलं ते कोण केलं?
शानूरबाईनीच केलं.
शानूरबाईनेच केलं. गाडी आता 2-3 पाट्या सलग नंबर आहे.
नंबर आहे, नंबर. ही दोन्हीची जोडणं फिटिंग आहे नंबर.
काय सांगाल दोन्ही बैलाबद्दल?
जोडी मिटिंग पळत्यात, चांगली पळत्यात, एका जीवान पळत्यात, तक्रार काय नाही बैलांची.
पळायला.
दोन्ही बैलांचं एक खास वैशिष्ट्य काय?
गाडी मारताना दोन्ही पण डबल स्पीड लावतात. ईर्ष्या जास्त आहे दोन्हींना.
वेगवेगळं. हां, गाडी तू मोरणून लावतोस का मी मोरलून लावतो त्याच्याबद्दल ईर्ष्या.
हा, गाडी काढली म्हणलं की डबल पळतात.
डबल बैल.
ईर्ष्या जास्त आहे दोन्हींना, फिटिंग जास्त आहे.
धन्यवाद. दादा, नमस्कार.
नमस्कार.
ही गाडी कोणाची?
हे नांगोळाचा आहे दादा भले यांचा, दत्ता जानकर करगणे यांचा आहे.
हां, बैलांची नाव या दोन्ही?
याचं काय नाव आहे? हरण्याचं आहे याचं नाव.
हां, सोन्या.
त्याचं काय? सोन्या आहे.
गाडी बघायला पळणारी.
हा, बघा पळणार.
आणि ह्याचं गाडीवर 96 रुपयाचं.
96 रुपये साहेब.
गाडी कोणाची?
पोपट पोलीस बेडग.
पोपट पोलीस बेडग. आणि पहिल्याला बैल कुठला?
ते अजिंक्य कोपर्डे लिंगनूर.
अजिंक्य कोप. बैलांची नावं?
याचा पक्षी आणि त्याचा बिच्चा.
बरं. हे पहिरं आधी पळले का आता पहिल्यांदा पळले?
हो, पळले की शिंदेवाडी एक फाटी पळली, एक झाली
कुठं पळले? एक झाले. आणि कुठं पळले?
आणि एकच फाटी पळली.
एकच पहिलं आणि दुसरी पाटी.
हां, ही दुसरी फाटी.
आज गाडीवर कोण आहे?
गाडीवान राहुल हाके.
राहुल हक्के. पहिल्या पाटीला ज्यावेळी एक झाली गाडी सिद्धेवाडीला तेव्हा पहिल्याच नियोजन कोणाचं होतं?
हां, शेतीवाला अजिंक्यनेच केलं.
त्यांनीच केलं. ठीक आहे. जयसिंग यमगर रांजणी घरची जो नब्बगटाला पळणार आहे. सोन्या आणि रांजणी फुले. गाडीवर कोण आहे? गाडीवान अनिल बंडकर. वसंत करंडे नंदेश्वर आणि अलकूड सरपंच. गाडी बगटात पळणार आहे. गाडीवान कोण आहे त्याचं? भारत कारंडे. आता गाडी कोणाची?
बंडापवार कुटकुळी.
खंडापवार कुटकुळे.
हां,
आणि पहिल्याला बैल कुठला?
फायटर पाहिजे सिद्धवाडी.
फायटर पाहिजे सिद्धेवाडी. हे मालकाचं नाव का?
संग्राम पाटील.
गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
बघा.
बगटाला.
हां, गाडीवर बंडामा सिद्धवाडी.
गाडीवान कोण आहे? हे पहिरे कोण केले?
फेर
पहिल्याच नियोजन कोणाचं आहे?
बंडाभाऊ स्वतः.
पवार आणि बंडा मामा.
त्यांचंच आहे. ह्याच्या आधी ही गाडी पळल्या का आत्ता पहिल्यांदा?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदा पळणार आहे.